नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज मी आहे ना 10च्या आत सगळी कामं उरकली होती, कारण की जेव्हा मी राजगुरुनगरला राहायचे तेव्हा माझी 10च्या आत सगळी कामं व्हायची. तर इथे पण मी आता तोच रुटीन चालू केलेला आहे. तर जेव्हा मी 6 वाजता किंवा 6:30ला उठते तर मी पहिला आंघोळ आणि पूजा करून घेते. त्यानंतर किचन घरात जाऊन स्वयंपाकाचं सगळं पाहून घेते. ते झालं की एकदा मग माऊ उठते, मग नंतर माऊच्या मागे पूर्ण वेळ असतो. मग तिला थोडंसं नाश्ता भरवायचा. नाश्ता भरवल्यानंतर कधी कधी तिला आंघोळ घालते मी आणि मग तिला खेळायला सोडते खाली. तर कधी कधी ती नाश्ता करून खेळते, मग त्यावेळेस मी ते टाईम ॲडजस्ट करते. मग मी माझी cleaning ची कामं सगळी करून घेते, जसा तिचा मूड असेल तसा. तर ही सगळी कामं आहेत ना 10 वाजेपर्यंत सगळी होऊन जातात, मग निवांत वेळ असतो. तर आज माझी 10 वाजेपर्यंत सगळी कामं झालेली. त्यानंतर मी माऊला आंघोळ घातली आहे. ती आंघोळ घातली आणि तिला मी आता हे आवरत होते. तर आवरताना देखील माऊ अजिबात शांत बसत नाही. तर इथे पहा, मी तिला गंध लावते आणि गंध लावून मी ना तो गंध ठेवायला गेले तर इथे कॅमेऱ्यात येऊन ना क्यूटसा फेस करत होती. आणि जेव्हा मी एडिट करायला गेले तेव्हा मला माहीत पडलं का तिने इतका क्यूट फेस करून कॅमेऱ्यात पाहिलेला आहे. नंतर ती आरशात जाऊन पाहिलं तिने आणि असे क्यूट फेस करून ना मला हसवत असते. त्यानंतर तिचं रुटीन असतं, तिला आहे ना मी आता हनुमान चालिसा लावून देते. तर ती छान ती मस्त एन्जॉय करते आणि तिला ते आवडतं हनुमान चालिसा पाहायला. त्यानंतर दुपारच्या वेळेस तिला छान असं जेवण भरवलं. तर मी शूट करायला कॅमेरा काढला तर इतका परत क्यूट फेस केला होता. नंतर झोपलेली तर इथे आई आणि मी 4 वाजता ना चहा एन्जॉय करत होतो मस्त. आणि त्यानंतर ती 4 वाजता उठली 4:30 4ला. तर इथं छान ग्रेप्स खाल्ले, नाश्ता केला आणि आईबरोबर बाहेर गेली ती फिरण्यासाठी तिकडं पुढे कॉलनीत. मग नंतर ती गेल्यानंतर घर असं शांत असतं. मग पुन्हा जेव्हा पसारा झालेला असतो तो उरकून घेते मी आणि मग नंतर थोडीशी ना संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते इथे. तर आज मला पातळ भाजी करायची होती, तर त्याच्यासाठी मला जो मसाला लागतो तो काढायचा होता. तर इथं तो मी मसाला काढून घेतला, व्यवस्थित छान भाजून घेतला. तर हे थोडंसं करून घेतलं ना तर संध्याकाळचा देखील आपल्याला ना टाईम भेटतो आपल्या मुलांसोबत. तर हे तिथे मी करून घेतलं. मग नंतर दिवाबत्ती केली आणि मग बाहेर गेलो. तर इथं बाहेर जाऊन आहे ना माऊ तिथेच खेळत होती, तर तिथं भेटली. तर इथं छान गप्पा गोष्टी चाललेल्या. त्यानंतर आई, मी आणि माऊनी छान अशा फेऱ्या मारल्या. तेवढंच आपल्याला देखील वेळ भेटतो. तर छान फेऱ्या मारून घेतल्या. इथे आंटीनी ना छान तुळशीजवळ आहे ना दिवा लावला होता, तो पाहत होतो आम्ही. आणि नंतर पुढे येऊन आहे ना तिच्याबरोबर असं आम्ही दोघीजणी खेळलो. तर तिला इतकं मजा वाटली ना काही विचारायला नको. नंतर छान मूड होता तर मामा कसा व्यायाम करतो हे देखील तिने करून दाखवलं. नंतर आईबरोबर छान ती एन्जॉय करत होती, TV पाहत होती आणि नंतर झोपून गेली रात्रीची. मग रात्रीची मी किचन ओटा सगळं स्वच्छ केला. इथे दूध भेटतं रात्री येतं आमच्याकडे, तर ते गरम केलं तर जेणेकरून ती सकाळी छान साई येते. ते इथं उकळून घेतलं, किचन ओटा स्वच्छ केला आणि नंतर माझ्यासाठी थोडासा वेळ झोपण्याच्या आधी ते इथे छान आले मी, कारण की दिवसभर केसांमध्ये इतका गुंतडा होतो ना. त्यानंतर मी तो सगळं वेणी सोडली आणि छान गुंतडा काढून घेतला.
मस्त केस विचरून घेतली आणि झोपण्याच्या आधी अशी छान केस विचरली का छान झोप लागते माझ्या मते. नंतर छान अशी मी बांधून घेतली. मला माहीत आहे का केस आहे ना मोकळी सोडायची असतात झोपताना, पण मला बिलकुल हे होत नाही, कारण की ते पूर्ण गुंताडा होतो सकाळी उठल्यानंतर. मग छान असा ब्रश केला, ब्रश केल्याशिवाय देखील मला झोप येत नाही आणि स्वच्छ चेहरा क्लीन करून घेतला. तर हा असतो माझा दिवसभराचा असा व्हिडिओ माऊला सांभाळून. तर तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा मला आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.